आज काय मेथीची भाजी काय?
हम्म.
हा, नमस्कार सगळ्यांना नमस्कार. काय आहे माहिती का बाबा बहिणो, काल लय दाजीला जीव दमलाय मरणाचा. आता बघा लवकर परत जायचंय आज काम आम्हाला दाजीला. कांद्याची गाडी भरायची. आता जोडदारांचा फोन आलता, त्याच्यामुळं काय आता चाललंय काय उरकायचं दमादमानी. हाय 10-5 रुपये. हा.
रात्री भाजी नीट करायची राहिली. मला जास्त नाही जमत वाकू असं बसून वाकून काम.
गाड्या भरायच्या आणि आवक बी खाली करायची कांद्याची. चला 10-5 रुपये एक्स्ट्रा मिळतात आपलं वरचं, वर टाईमचं म्हणतात त्याला. पैसे खर्च अर्च होत्या, पेट्रोलला होतं. आणि सध्याच्याला कसं आहे, जास्त जरा धावपळ वाढली, त्याच्यामुळे पेट्रोल पाणी जास्त गाडीला लागतंय ना. जा इकडं जा तिकडं. हं?
महिन्याचं पेट्रोल 2 दिवसातच उडतंय.
हा, आता मस्त गाड्या भरायला मग तिथं मस्त बोली गाड्या भरायला, पण दोन्ही हँडल होत नाही ना. रातभर गाड्या भरायच्या आणि दिवसभर मग इकडं ही काम बघायचं, कांद्याचं गाड्या खाली का आवक खाली घ्यायची. डबल काम करायचं म्हणल्यानंतर सोपा त्रास होतोय का? हं? त्याच्यामुळं म्हणलं थांबा आता जरा कसं आहे, आता आवक जरा वाढत चालली ना थोडी थोडी, म्हणलं लई लोड नको घ्यायला. हा, पण तिथली तिथं गाडी भरायची, त्याच्यामुळं काय नाही. त्याच्यामुळं कसं आहे आपलं मुकदम म्हणतंय चला जाऊ गाडीवर, होते तेवढंच पैसे पाणी खर्च आहे. आणि पगार तर ह्यो आपला जर 15 दिवसाला होतच असतो ह्यो पगार, ह्यो बी उक्त काम आहे असं काही नाही, पण डबल काम, ही काम बघून ती काम करायचं.
हो.
हे काय आता हे दाजीच्या डब्याची चालली तयारी, मेथीची भाजी करायची. वांगण बटाटा बंदच झालंय का खायचं, टॉपच केलंय म्हणे. त्या रावरीला दवाखान्यात गेल्यापासून वांगण बटाटा स्टॉप केलंय खायचं. कोणी बघा ना सगळं त्या वांग्याकडे, कोणी काय वाय. आता सध्याच्याला वेगळंच चालू केलंय बघा, ही भाज्या पाल्या चालू केले सध्याच्या. आता रात्री दाजीने आणला बाजार, भाजीपाला घेऊन आला. आज मस्त शनिवार आपल्या गावचा बाजार आहे, भाजीपाला मिळतो इथे.
ते अजून मला शिंग नीट करायची असेल.
हा ना. तसंच वाला.
आता कसं आहे, माळ माग होणार दमादमाने, जसं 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 उन्हाळा चालू होईन तसं तसं. सध्याच्याला मिळतंय.
मग आता किती महाग झालं तरी काय खाया पियाचं बंद करतय का माणूस?
पण त्याचं आता काय आहे, जेवढं खायला लागतंय तेवढं तर लागणारच.
रात्री 1 वाजल्या जेवाय आम्हाला.
झोपायला एक वाजली.
झोपायला 1 वाजले, जेवाय 12:30, 12 वाजल्या. दवाखान्याची राहुरीची तारीख आली जवळ.
काय करायचंय?
हम्म.
दवाखान्यात पैसे लागणार, आता तिकडे जायचं म्हणलं. मला तर आहे ना दादा, ही 4-5-6 दिवस झाले इतकी धावपळ झाली ना, मग इच्छाच नाही राहिली गाडी बसायची आणि गाडी चालवायची ना. हा, म्हणजे एवढी तकलीफ झाली 5-6 दिवसात. जा इकडं जा तिकडं पळ.
त्या गोळ्या औषधं तर 8 दिवस झालं माझ्या, 8-10 दिवस झालं बंदच आहे ते. त्या राहुरीचं.
जाऊ आता दवाखान्यात, मग काय,
हम्म.
जाऊ दवाखान्यात. आता दाजीचा पगार पाणी होऊ द्या, मग जाऊ दवाखान्यात. ते बी पगार पाणी झाल्यानंतर घरात सामान सुमान हे ते आणावं लागतंय, सगळं आणावं लागतंय.
मग काय तर. मिरच्या किती आणल्या?
पावशेरच आणल्या, जरा पैसे पाणी कमी होतं दाजीकडे.
100 रुपये गमावलं दाजीने.
100 रुपये हरवलं. असंच आपलं मिळलं होतं तिथं, एका जणाची गाडी भरून दिली, त्यांनी दिलं आपलं 200 रुपये. आणि येताना गाडीला पेट्रोल टाकलं 100चं, म्हणलं राहून द्या बुवा एक्स्ट्रा गाडीत पेट्रोल 100. आणि 100 होतं, म्हणलं त्याचा बाजार हाट जरा करावा म्हणून आहे ना ते 100च गेलं. काय आहे? अवघड गंमत आहे. पण ते पेट्रोल पंपावर काय झालं माहिती का, पेट्रोल टाकताना आहे ना मला 5 रुपये तिथं गावलं. म्हणलं आता ही 5 रुपये गावलेत म्हणलं मला, पण माझ्याकडून जर जास्त एखाद्या वेळेस हरवते ना असं मला वाटलं त्या ठिकाणी. कारण ज्यावेळेस आपल्याला पैसे सापडतात ना त्यावेळेस आपल्याकडून डबले टिबलेने पैसे जातात. मग आता ज्याचं 5 रुपये हरवलं त्याची तळमळ मळमळ लागले का काय, 100 रुपयेच हरवलं गेले, काय सांगायचं.
तळतळ मळमळ.
तर मला गावलं ना ती 5 रुपये.
5 रुपये.
काय अवघड आहे ना गंमत.
बघितलं का, दाजीला लागली तळतळ मळमळ. 5 रुपये गावलं 100 रुपये गेले.
अहो, गायब झालं 100 रुपये खिशातून म्हणजे काय आहे गप कोणी हा.
पडलं असते पुढं.
काय ध्यान बस डोक्यात राहत नाही, ध्यानात राहत नाही.
आणि आधीच तुम्ही लय ध्यानबाज.
अहो, हातात मी 100 रुपये काढायला गायब झालं म्हणणं, कुठं हातातून पडलं का काय झालं. त्या गाय गडबडीत घेता घेता भाजीपाला घेत होतो, त्या गाय गडबडीत आहे ना ते कळलंच नाही खालतं होतं मला. आणि ती मी त्या भाजीपाल्या बायाला म्हणतोय, अरे म्हणलं ही 100 रुपये दिलं का तुम्हाला?
दिलं बी असतील एखाद्या भाजीवाल्याला तुम्ही.
तुम्हाला 100 रुपये दिलं का? ती म्हणजे नाही बाबा, मला कवा दिलं तो 100? अरे म्हणलं दिले असतील, माझ्या हातात 100 नाही. वाढू तिच्या बरंच तंडत होतो, नाही नाही मी 100 दिल्यात म्हणलं. ती म्हणायची नाही. जाऊ द्या म्हणलं, काय आता गेलं म्हणलं, हे धरा 100 रुपये.
तळतळ मळमळ घेतली.
मग काय, आणि 100 रुपये घेऊन आहे ना ते मी ती बायापाशी तिथंच बसलो होतो मी भाजीपाला घेत. तिथून कुठं हल्लो नाही, 100 रुपये घेऊन आणि तिथंच गायब झालं. मग आता त्या बायाने कसं नाही म्हणती, नाही होऊन पडली का काय.
मग तिथं जातील तुमची हा तळतळ मळमळ तिला लागल.
नाही बा, जर तिने घेतलं असलं तर तळमळ तिला लागन, नसलं घेतलं तर पडलं असलं कुठं तर मग काय.
अहो घेतलं असलं तरच मी म्हणते ना.
नाही पण ती बी सांगायची मला बा, हो का म्हणले मी जीव तोडून म्हणले सांगते तुम्हाला की मी मला काय तुम्ही दिलं नाही 100.
मग तुम्ही तुमच्या येड्यात.
किडक्या शेंगा आणले ते.
अरे आता मी काय त्यात घुसून बघितलंय का त्याच्यात?
अहो शेंगा कळते ते लगेच वरण खिडकी असतील का नसतील.
फोडून बघायचं तिथे शेंगा की बाबा खिडकी आहे काय. अंधारात तिथं अंधार पाडायला 8 वाजलेले आहे. तुम्ही सांगा बरं मग आता.
आधीच तुम्हाला बी लय दिसत.
अगं रातचं म्हणजे माणसांनी चांगल्या चांगल्या घेऊन टाकल्या असत्या दिवसाच्या.
दिसतं म्हणजे.
तळतळ मळमळ.
हा काय हो मामी? हा हाय की तिथं एक नाही, थांबा बाहेर. तो काय बाहेर भुजलं ना मग.
खिडकी आहेत बरं का शेंगा.
काय म्हणती?
सगळं भिजून येईल.
आज काय आहे माहिती आहे का, दाजीला लवकर जायचंय कामाला, इथून लवकरच निघायचंय, गाडी भरायची म्हणतात. जर गाडी कॅन्सल झाली तर नाही माणसं भेटली गाडी भरायला तर मग बसून उगं मोकार तिथं दुपारपर्यंत.
पिया हो की भाजी आहे ना ही धुऊ बाहेर तिकडं नेऊन.
हा थांब, आता लाईट गेली.
गेली होय. आज दिवसभर लाईट अशीच करणार बघ.
शनिवारची लाईट तशीच करते बाबा.
लईच खिडक्या शेंगायला.
मग आम्ही सांगतोय काय तुम्हाला? का मलाच तुम्ही येड्यात जमा करताय.
अरे असा ना का खिडक्या, पण आता मी काय तिथं अंधारात बसून बघणार आहे का तिथं काय हो काय. आणि वारा शेंग नव्हती बी, हे दोनच ठिकाणी होती. एका ठिकाणी जरा मला बट ही नाही झालं, नको म्हणलं हे जरा सुकलेली लई, म्हणून दुसऱ्या ठिकाणी गेलो.
हो हो. माझ्या पुरती निघाली तरी बस. हे.
चांगलं कालन होईना माझ्या पुरती काय.
हो खायला. म्हणून तर रात्री नीट करू नाही दिली बरं मग.
ते काय आहे, लवकर सुट्टी नाही झाली ना, नाही तर मग लवकर आलं असतं तालुक्यात.
चुल आणा म्हणलं होतं, किती दिवस झालं तुम्हाला बाहेर चूल मांडायला.
ध्यानातच राहीना आता काय.
करत माणूस स्वयंपाक पाणी बाहेर. आता मी काय करायला मस्त केली असती, मी घातली असती बाहेर चूल, पण तीन वेळाच काढायची आणि तीन वेळाच नको, ती उचलून मांडलेली ती परवडत.
आता कुठं मांडायचं तू?
ती काय तिथं बाहेर.
तिथं कुठं?
अगं बाहेर तिथं पलीकड. पहिली नव्हती वय आपली तिथं. तिथं ते किचन वाट्यावर राडा होतोय, ती काम वाढतंय वायलच काढायचं.
सगळीकडे. मग आता
माझं लय जीव वैतागल्यावर होतं मला.
अयो.
मला ते किचन वाट्याला राडा बघितला, माझ्या अंगावर काटा येतो या, करमत नाही मला अहो.
ते बेसिंगचं भांड आहे ना, व्यवस्थित करून घ्यावं लागेल ती.
हा तवा तिथला राडा ही होईल, म्हणजे ते पाणी गळतं का नाही, त्याच्यामुळं लय चिडचिड वाटते मला.
हा. आता ते चांगला म्हणला हे तुम्ही आहे ना, ते किती जरी तुम्ही नेलं तरी व्यवस्थित होणार नाही, ते घेऊन जा म्हणला. केवढ्याला सांगितलं काय किंमत ते अख्खच.
120 रुपये.
मग किचनचं भांडच काढावं लागलं काय?
नाही,
भांड वय.
मग
ते आतमधलं.
तरी म्हणलं मम्मी इतकं खर्च कसं काय करीन.
आता मस्त केला की अजून किती खर्च करायला
अगं त्याला ग त्याच्या आतलं डायरेक्ट काढायचं का?
ते तुम्ही लोक केलेलं ते तुम्हाला नाही लाज लाज्या.
आम्ही कुठं लॉक केलंय?
त्याच्यात सगळं खारकाटन फिरकाटन त्याच्यात हे
नाही ते मला नाही झालं.
काय बी दूध आहे त्याच्यात.
करून हे पुरी आल्यापासून ते लोक झालं का नाही भांड?
नाही.
तांदूळन हिन लसूणन कोथमीरन काही बी टाकते ते तिथं, खारकाटन मरकाटन
त्याच्या आधी ना
आणखी बी लसूण आहे यात बरं का.
हाय ना.
म्हणजे मी नीट केलं तर मी नाही टाकलं ते लसूण.
ही सकाळ लसूणाची कुडी त्यात आहे.
ती आहे ना एका भांड्यात ती भांडी आहेत ना खरकाट तिथं त्याच्यात अजिबात टाकायचं नाही.
मी काय टाकत जाते तेव्हा मी नाही टाकत त्याच्यात. आपली टाकते.
आपी म्हणते पी पी पिल्ली टाकते, पिल्ली म्हणते आपी टाकते.
मी नाही टाकत त्याच्यात. मी काय इतकी इडी काय?
बरं जाती भाजी धुवून कर, बापाला जायची कामाला.
पण ना हे नाही लाईट बारीक करायचं राहिलं.
ही आण कुटायचं इकडे जा देते कुठून. मला त्रास देत नाहीत कोणी भाऊ बहिणीनं. नवरा बी लई काळजी घेतो आता माझी.
तर काय आहे? आपल्याला काय लय बायका आहेत का दोन चार, एकूण एक बायको आहे, काय तिथं घेणारच ना. हा होय, <laughs>
मग दोन चार करा <laughs> माझ्या हातची वहिनीची.
काळजी तर घ्यावाच लागणार आहे ना. आणि उगाच दोन चार बायका करून कुठं डोक्याला शिन करीत बसायचं, एकीने जाम झालंय तर म्हणला. हा
नाही पण कशी देवाने हो का भोलेनाथाने देवाने बुद्धी दिली बाई. खरंच बाई भोलेनाथाची मी लाख लाख धन्यवाद आहे, लाख लाख आभारी आहे. नवऱ्याला बुद्धी आली ना भाऊ बहिणीनं, एवढं भारी वाटतं खरंच. नाही तर मी पहिली एवढी ताणतून ताण, पण माझ्या ताणतूनच बुद्धी आली म्हणावं लागल. अहो दादाचे वडील तुम्हाला किती वेळा बाजरी बाजरी म्हणलं थोडा.
बरं, परत आले आणता.
हा
परत आल्यावर.
आता परत आल्या ते सांगा की स्पष्ट स्पष्ट जमणार नाही मला, बघावं लागलं आम्हाला कुठं तरी.
बाजरी आपले आणू मार्केटून एखादा 50 किलोचा काटा.
संजय, 150 रुपये पाहिजे.
आऊ
हा मग आम्ही कुठं आहे तर
कट्टा घ्या एखादा.
कोणाकडे
ती नाही का टेलर?
टेलर खाली
हा.
चांगली आहे का?
विचारा बरं त्याला.
चांगली आहे.
हा मग आणा एक कट्टा जा.
बरं बरं, आणतो. आलो परत.
हो.
हा
एक तुमची पगार झाली ना की गहू निघाला ना की गहू भरू आपण.
अरे गहू चालू झालं मार्केटला यायला आता.
चालू झालं. मग तुमची एक पगार झाली ना की गहूच भरू आपण.
हा. आता मी तिथंच आहे ना, मग गहू चालू झालेत मार्केटला यायला.
धान्य असल्यावर घरात जरा आधार वाटतो एक जीवाला. आता आपण मग शेतकरी नाही भाऊ बहिणीनं, म्हणजे आपल्या घरी शेती नसल्यामुळे आपल्याला एकाच धान्य आणून पाहिले ना खावं लागतं.
हम्म.
पण आता सध्याच्याला काय झालं, दवाखान्यामुळं ह्याच्यामुळं लय ताण ताण झाली. नाही तर एक एक कट्टा दोन्हीचा आणून ठेवला ना की मग जरा जातं 4-5 महिने का व्हायना होय.
हम्म.
2-4 महिने गेलं तरी मग काय नाही. मग असं भाजीपाल्याला ह्याला कसं आपलं भाजीपाला हे.
वाकी शेंगच खिडकी. चला मग, बाय बाय. लय वाढू झालं भावानं बहिणं काय.